बऱ्याच वेळेस ढोकळा आपण घरच्या घरी बनवतो, अगदी मार्केटसारखा जमून येत नाही. जमून जरी आला तरी तो घशात अडकल्यासारखा होतो किंवा कोरडा होतो. असे कारण होणार नाही. आज आपण घरच्या घरी मार्केटसारखा ढोकळ्याची रेसिपी बघणार आहोत. तर काही चुका होत असतात त्या इथं होणार नाही. इथे मी चमच्याने व टेबलस्पूनच्या मापाने इथं प्रमाण सांगितलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी संध्या, Sandhya's Recipe मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत.
इथे मी तुम्हाला काही मेजरमेंटच्या सोबत आलेले स्पून असता त्यांचं प्रमाण व काही घरामध्ये चमचे उपलब्ध असता त्यांचं प्रमाण असं दोघांचं प्रमाण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर आता इथं मी स्टीलचा एक चमचा घेतलेला आहे. मोठ्या आकाराचा जो चमचा असतो तो टेबलस्पून या मापाचा असतो व त्याच्यापेक्षा थोडा छोट्या आकाराचा जो चमचा असतो तो असतो 1 टीस्पून या मापाचा असतो. इथे मी तुम्हाला सगळ्यात छोटा चमचा जो दाखवते तो रोजच्या वापरातला आपला चहाचा जो चमचा असतो तो म्हणजे टेबलस्पूनने बघायला गेलं तर 1.5 स्पून या प्रमाणाचा असतो. इकडे आपलं स्पूनचं व चमच्यांचं प्रमाण बघितलं गेलेलं आहे. आता आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात बघायला गेलं तर हे 150 ग्रॅम प्रमाणात आहे व कपाच्या मापाने बघायला गेलं तर 1.5 कप बेसन पीठ. इथे मी जाड रवा घेतलेला आहे. टेबलस्पूनने बघायला गेलं तर 2 टेबलस्पून, चमच्याने बघायला गेलं तर 2 मोठे चमचे रवा घेतलेला आहे. आता चमचा भरताना असा त्याला वरती टेकडीसारखा आकार येईल एवढा चमचा आपल्याला भरून घ्यायचा आहे. सपाट चमचा भरायचा नाही. इथे आपण जाड रव्याचा वापर केलेला आहे. जाड रवा घेतला म्हणजे आपला ढोकळा मस्त फुलतो व जाळीदार येतो. इकडे मी एक गाळणी घेतलेली आहे, त्याच्यात मी संपूर्ण पीठ असं गाळून घेणार आहे. गाळून घेण्याच्या मागचं कारण एकच आहे की याच्यामधल्या ज्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित मुडता व पीठ एकसारखं होतं. बेसन पिठामध्ये रवा टाकून घेते. त्याच्यानंतर इथे मी 2 टेबलस्पून साखर घेणार आहे. साखर भरताना चमच्यामध्ये कशी भरायची ते तुम्हाला मी दाखवते. साखर भरताना साखरही आपल्याला रव्यासारखी असं टेकडीसारखं अशी उंची यायला पाहिजे अशी आपल्याला साखर भरून घ्यायची आहे. इथे मी सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे, म्हणजेच निंबूसत्व घेतलेलं आहे. टीस्पूनने बघायला गेलं तर हे हाफ टीस्पून निंबूसत्व आहे व आपण घरात जो चहासाठी चमचा वापरतो त्याच्याने 1 चमचा आपल्याला निंबूसत्व घ्यायचं आहे.
इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतले व इथे मी तेल घेतलेलं आहे, 1 टीस्पून तेल घेतलेलं आहे व पोहे खाण्याच्या चमच्याने बघायला गेलं तर छोटा पोहे खाण्याचा जो चमचा येतो त्याच्याने मी 1 चमचा तेल टाकून घेते. तेल टाकून घेतल्यानंतर संपूर्ण हे कोरडं साहित्य एकजीव करून घ्यायचं. आता याच्यामध्ये सुरुवातीला थोडं पाणी टाकायचं व त्याला परत गुठळ्या मोडत मोडत असं फेटून घ्यायचं. अजून मी याच्यात थोडं पाणी टाकून घेते व परत याला गुठळ्या मोडत मोडत फेटून घेते. आता हे फेटत असताना एकाच डिरेक्शनने फेटायचं, जेणेकरून याच्यामध्ये हवा तयार होईल. आता पीठ कसं हवं तेही मी तुम्हाला सांगते. थोडं पीठ याच्यावर घेतलं, एकाच रेषेत असं पडायला हवं, म्हणजे आपल्या पिठाला पाणी बरोबर झालेलं आहे. 10 मिनटं याला मुरवत ठेवू. ढोकळा वाफवायला ठेवायच्या आधी आपल्याला काही पूर्वतयारी करून घ्यायची असते. ती म्हणजे मी इथं कुकरचं भांडं घेतलेलं आहे व त्याला मी तेल लावून घेते. खाली मी 1 इंच किंवा 1.5 इंच इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यावर रिंग ठेवून हा डबा मी गरम करून घेणार आहे. तिकडे पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण इकडे पीठ चेक करून घेऊ. आता पीठ चेक करण्याच्या आधी मी याच्यामध्ये फूड कलर टाकलेला आहे, तर मला पीठ थोडं घट्टसर वाटतंय, त्यासाठी मी इथं 2 टेबलस्पून इतकं पाणी टाकून एकाच डिरेक्शनने फेटून घेते. आता पीठ चेक करताना पीठ आपलं असं एकाच रांगेत पडायला हवं, म्हणजे पिठाला पाणी बरोबर झालेलं आहे. कुठल्याच फ्लेवर नसलेलं इनोचं पूर्ण पाऊच मी इथं टाकून घेतलेलं आहे व पुन्हा या ढोकळ्याच्या पिठाला असं एकाच डायरेक्शनने फेटून घेते. इथे मी ही प्रोसेस थोडी पटपट करून घेते, जेणेकरून इनो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत हे ढोकळ्याचं पीठ आपलं गरम डब्यात टाकले गेले पाहिजे. ढोकळ्याचं पीठ टाकून घेतल्यानंतर पटकन याच्यावर झाकण ठेवायचं व सुरुवातीचे 15 मिनटं याला हाय फ्लेमवर वाफवून घ्यायचं. 15 मिनटं झाल्यानंतर मी याला चेक करून घेते. आपला ढोकळा मस्त वाफला गेलेला आहे. इथे मी सुरी टाकून चेक करून बघते. सुरी आपली क्लीन निघालेली आहे, याचा अंदाज आपल्याला ढोकळा चांगला वाफवला गेलेला आहे. आता ढोकळा मी साईडला काढून घेते व याला पूर्ण थंड करून घेते. आपला ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इकडे मी गॅसवर पातेली गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यात मी 1 टेबलस्पून तेल टाकून घेते. इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहे व यांना असं उभी कट करून घेतलेली आहे. या मिरच्या आपल्याला अर्धा मिनिटासाठी असं परतून घ्यायच्या आहे व साईडला काढून घ्यायच्या.
इकडे मी तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी चांगली तडतडून घेतल्यानंतर याच्यामध्ये 2 चिमूट हिंग टाकून घेते व 10 ते 15 कढीपत्त्याचे पानं टाकून घेतले. कढीपत्त्याचे पानं टाकून घेतल्यानंतर अर्धा कप याच्यात मी पाणी टाकून घेते. पाणी टाकून घेतल्यानंतर 2 टेबलस्पून साखर टाकून घेते व मिक्स करून घेते. चमच्याने बघायला गेले तर 2 मोठे चमचे मी साखर टाकून घेतलेले आहे. आता आपल्या पाण्याला चांगली एक उकळी येऊन द्यायची आहे 1 मिनिटासाठी. 1 मिनिट उकळी आल्यानंतर या पाण्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकून घेतल्यानंतर अजून अर्धा मिनिट आपल्याला पाणी उकळवत ठेवायचं आहे. तिकडे आपलं पाणी उकळून गेलेलं आहे. इकडे आपण ढोकळा चेक करतोय. आता ढोकळाच्या पहिले कडा मोकळ्या करायच्या व एका ताटावर असा पालथा करायचा व वरून असं थोडं टॅप करायचं, जेणेकरून आपला ढोकळा असा सुटतो व छान निघतो. ढोकळा काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच डब्यात मी ढोकळा ठेवून घेतलेला आहे. पण इथे मी जी खालची बाजू होती ती वरती करून घेतलेली आहे. याच्या मागचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इथे मी ढोकळ्याला कट करून घेते. इथे तुम्हाला जसे आकाराचे कट करून घ्यायचे आहे तसे तुम्ही कट करून घेऊ शकता.
संपूर्ण ढोकळ्याला इथं कट करून घेतलेला आहे व इथं मी संपूर्ण थंड करून घेतलेली फोडणी टाकून घेते. आता ढोकळ्याची मागची बाजू वरती करण्याचं कारण एकच आहे की मागच्या बाजूला ढोकळ्याला मस्त अशी जाडी आलेली असते व जेव्हा आपण ही थंड करून घेतलेली फोडणी याच्यावरून टाकतो तेव्हा फोडणी खालीपर्यंत मुरते व ढोकळा आपला मऊसूद होतो व घशात अडकल्यासारखा होत नाही. तर इथे मी तुम्हाला ढोकळा दाखवते. ढोकळा आपला असा मऊसूद झालेला आहे. आपण याला प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
ढोकळा प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच्यावर अशी तळलेली मिरची ठेवायची. आपला आंबट गोड तिखट ढोकळा तयार झालेला आहे. अगदी मार्केटसारखा ढोकळा आहे, अजिबात घशात अडकत नाही. कितीही वेळ तुम्ही बनवून ठेवला तरी तो कडक होत नाही. अशाच ढोकळ्याच्या नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ढोकळा बघूनच तुम्हाला अंदाज आला असेल, ढोकळा आपला मऊसूद झालेला आहे व आतपर्यंत शिजलेला आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा व माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.